सर्वांना नमस्कार. तर मोठी बाई आता सध्या नायलॉन साबुदाणाचा चिवडा बनवत आहे आणि हा चिवडा तुम्ही म्हणाल मी का नाही बनवला, तर तिला मी जे साबुदाणे तळते तर तिचं असं म्हणणं असतं की तू पूर्णपणे हे तळूनच घेत नाही. तर तिने बघा आता कसे तळलेले आहे आणि तिला आज आहे उपवास नवरात्रीचा, म्हणजे उठतानाचा उपवास आहे. ती दोन उपवास करते नवरात्रीचे, उठता आणि बसता. तर तिने छानपैकी आता हे तिचं तळायचं काम चाललंय. अगोदर शेंगदाणे तळून घेतलेत आणि नायलॉन साबुदाणे तळतीये आणि मग लाल तिखट आणि मीठ टाकणार. मस्तपैकी हा चिवडा खायला कुरकुरीत लागतो.
या आता चिवडा खायला, मी चिवडा केलाय.
आणि आता आपण इकडे लहानी बाई काय करतीये बघू. बाई, काय करते तू? आणि बाईचं चाललंय इथं टीव्ही बघायचं काम बरं का. गावाला नेण्यासाठी ह्या कोपऱ्यामध्ये कपडे काढून ठेवलेत आणि आता बसली टीव्ही बघत.
अजून बाजरीचं दळण करायचंय.
कसलं बाजरीचं का ग?
गव्हाचं पीठ लागेल ना घरी बाजरी.
हा हा. तर आता बसली ती आणि मोठ्या बाईचं तळून झालं आणि आता लगेच आली ती पण.
तळून?
हा, विचार ना काय तळलंय तिने.
नाही
त्या दिवशी वाजत होते का आता काय चावलं?
अगं मी हिनं तळले होते ते.
चांगले तळले होते.
चांगले नव्हते तळले, कच्चे राहिले होते ना.
कच्चे कच्चे ते दात पडल ना पर्यंत.
नाही ग, एवढे नव्हते कच्चे.
नाही होते त्या दिवशी तळले.
आता थुकून टाकले.
नाही त्यांचे कुरकुरीत लागायचे.
थुकून टाकले.
मी नाही टीव्ही पाहून देणार तुला.
बंद कर.
हा, करते.
आज काय शेव नाही शेव तांदूळ तळलं.
देवीचे गाणे चालू आहे ग ते, याच्यात येते नाही ऐकायला.
भुईमुगाच्या शाखा उकाड्या.
कोणी?
या बाईनं उकाड्या ना, मला आणलं ना खायला.
नाही ग.
उकाडल्या का मग?
कच्च्या राहिल्या ते खराटही नाही.
नाही, खरं नाही, खाली मीठ खाली गेलं.
टिचावल्या मग त्या रस्त्यात चांगल्या लागायला पाहिजे ना. मग दर्शनाच्या मग पूर्ण नाही उकाड्या.
आता परत ठेवल्या ना मग.
तेव्हा चांगले शिट्या होऊन द्यायच्या कमी गॅसवर.
कसला कमी का कमी केला म्हणतो ते बस शिट्टाचं शिजल्या नाही.
शेंगा कुठून आणल्या होत्या?
ठेवल्या मी मथुरी शेंगा दिल्या, त्या शेंगा होत्या वर होत्या ना बाई.
नाही, माझ्याकडे नाही राहिलं.
तीन तीन दाण्याची शेंगा आहे ना.
तीन तीन दाणे.
तुम्हाला दिल्या, मला काऊन नाही दिल्या तिने?
तुला पण दिल्या, तू खाल्ल्या तुझ्या.
हिला दिला नव्हत्या.
हा, तो खाल्या. मला दिल्या एवढ्या.
दिल्या होत्या, आम्ही खाल्लंच नाही.
नाही नाही, तिने किती दिल का? एवढ्या मोठ्या शेंगा दिल्या होत्या हिला.
हम्म. एवढ्या मोठ्या दिल्या.
पाय आता काय.
काय सांगा त्या गपचिप खात्या, मला देती नाही.
तूच का ती गपचूप आम्हाला देत नाही.
हा, एवढ्या एवढा आणला का निवद आता त्या बाई, आता आणल्या ते कोण एवढे पिशी भरून आणि मला दिल्यात एवढ्या एवढ्या, त्या बाई अजून तुम्ही शेंग सुद्धा खाली नाही. पोळी चार बाऱ्या उकाडल्या, त्या पहिल्या उकाडल्या होत्या, आता या उकाड्या.
हा, पहिल्याच मग काय आज आता दिल्यात का? 2 वर्षाच्या शेंगा आहेत.
त्या तांबेवाडीच्या पाहुण्यांना दिल्या का?
त्यांना त्या सडक्या होत्या, मी एवढ्याच करून टाकल्या.
तुम्ही शेंगदाणे का पक्षाला घालत्या, माणसाला खायला नाही देते.
कोणशाला घातले मी, कोणशाला घातले.
पैशाची बचत करत्या शेंगदाण्यांना. शेंगदाणे माग येत ना, हा मग फोडायचं आणि काला नाणं घालायचं.
आला ना.
बरं आहे बाई.
बस आता छोटीशी व्हिडिओ काढली मस्त पैकी.
हे दोन्ही पडले बाय, दोन्ही पडले ग, दोन्ही पडले. त्यांना घातला सही लागला त्यांना.
अगं मोठ्या बाई, आता बाय कर.
Bye bye.
Bye bye.
तुमची तब्येत पाणी कसं आहे सांगा एकदा.
हा, तब्येत आमची चांगली.
तुझी तब्येत?
बरी आहे. अशी काय नाही.
आमची काय चांगली.
तुझी कधी चांगली नाही का? चांगली म्हण.
नाही बाय, माई चांगली. बाय, लाईक करा.
करा, सबस्क्राईब करा.